नाशिक शहरासह परिसरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी सातत्यानं फोफावत असल्याचं पाहायला मिळतंय. एका ऑटोमोबाईल बाहेर उभ्या असलेल्या चार दुचाकी अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्याची घटना सातपूर शहर परिसरातील जाधव संकुल कातकडे नगर येथे घडली. यामध्ये दुचाकी पूर्णतः जळून खाक झाली असून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. सदर घटनेची माहिती सातपूर पोलिसांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसेच सदर दुचाकींची जाळपोळ ही एका मनोरुग्णाने केली असल्याचं स्थानिक नागरिकांनी म्हटलंय.
काय प्रकार घडला नेमका?
तर काय रात्री मी झोपलो होतो, काल इथं आलो, माझ्या मित्राने फोन केला समोरच्या गॅरेजवाल्यांनी, इथं असं असं झालंय भाऊ, येऊन लागतो इथं नाही का. तर मी आलो तर पाहिलं तर मग इथं असं असं झालं होतं नाही का, जळाली फायर ब्रिगेड आले ते पोलीस कंप्लेंट केली होती.
अ, किती नुकसान झालं साधारणतः तरी?
लाख दोन लाखाचं नुकसान झालं, कारण की एक नवीन गाडी होती नाही का, बेक्सी.
अ, नेमकं कोणत्या कोणत्या गाड्या याच्यामध्ये जाळल्या गेलेल्या आहे?
दोन ॲक्टिव्ह होतं, एक पल्सर होती, एक होंडा स्टनर होती नाही का.
या अ, म्हणजे आपलं काय गॅरेज होतं का काय होतं नेमकं?
गॅरेज होतं माझं, कामाला आला होता.
आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
अज्ञात इसमाने येऊन रात्री तीन साडेतीनच्या आसपास या वाहनांची जाळपोळ केली. काही कोणाची चुकी नसताना, काही शॉर्ट शॉर्ट सर्किट नाही, कोणतीही नाही, एका मनोरुग्णाने अज्ञात व्यक्तीने येऊन इथे या वाहनांची जाळपोळ केली. त्याच्यामुळे वाहनांचं नुकसान झालंच आहे, पण इथल्या व्यावसायिकांचंही नुकसान झालेलं आहे यामध्ये.
या ठिकाणी अनेक अ, टवाळखोरांचा उद्रेक हा वाढतच चाललेला असतो, त्याबद्दल काय सांगणार?
टवाळखोर या परिसरात बसतातच, त्याबद्दल आम्ही कंप्लेंट दिले. पोलिसांनी इथे क्यू आर कोड लावला आहे, चक्कर त्यांची असतेच, परंतु एक मनोरुग्ण आहे का ज्याचा ह्या परिसरात खूप त्रास आहे, त्या मनोरुग्णापायी या सगळ्या परिसरात लोकांना इतका भयानक प्रमाणात त्रास झाला आहे की दिवसा लोकांना त्रास देणं, कोयतं दाखवणं, पैसे मागणं, गाड्या फोडणं हे मोठ्या प्रमाणात होते. पोलिसांनी याचा बंदोबस्त करावा एवढीच विनंती त्यांना.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम अत्यंत कठोरपणे राबवण्यात आली असून यामुळे गुन्हेगारीवर चांगला वचक देखील बसला आहे. तरी देखील अशा घटना घडत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.